नमस्कार, सुप्रभात. मी सो अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रममध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक दोनशे पंधरा. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी मारोती मानमोडे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. निर्गुणी आकार जपतो मी फुलांचा वार जपतो, बंद करतो ओंजळीला कोवळा अंधार जपतो, सांगतो प्राचीन गोष्टी त्या वडाचा पार जपतो, सांगतो प्राचीन गोष्टी त्या वडाचा पार जपतो, तू गुन्हे केलेस लाखो मी पुरावे चार जपतो, सौख्य दर्जेदार कारण दुःख अब्रूदार जपतो, पांगलेल्या सावल्यांची मी स्मृती अलवार जपतो, आतली माझ्या प्रवाही ती विजेची तार जपतो, निर्गुणी आकार जपतो मी फुलांचा वार जपतो. मारुती सरांची ही गझल तुम्हाला ऐकून कशी वाटली? माझा व्हिडिओ कसा वाटला? हे व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. आज इथेच थांबते. धन्यवाद.